Sugran Katta YouTube चॅनलमध्ये मी रुपाली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. तर आज आपण मस्त असं पापलेट फ्राय करणार आहे. तर त्यासाठी लागणारं साहित्य, इथे पापलेटसाठी आपण कोकमचं पाणी, कोकम भिजून घेतलं आहे. आता त्यात 2 ते 3 चमचे आपण आलं लसूण पेस्ट घालून घ्यायची आहे. इथे आपण 2 चमचे मीठ, 2 ते 3 चमचे बेडगी मिरची, काश्मीरी लाल मिर्च त्याचे 3 चमचे, 1.5 चमचा हळद आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपण अर्धा किलो पापलेट घेतलेत. पापलेटला मस्त असं सर्वकडं मसाला लागेल असं ते भरून घ्यायचं आहे. ते खाच्यामध्ये वगैरे जिथे तिथे आपण चिरा दिल्यात तिथं मस्त असं हे मसाला सर्व लावून घ्यायचा आणि मॅरिनेशनसाठी ठेवून द्यायचा आहे. इथे आपण कोकम वापरल्यामुळे लिंबू वापरायचा नाही. मस्त असं सर्व मासे भरून घ्यायचेत. तिथे ही चीर दिली, ह्याच्यामध्ये सुद्धा हा मसाला भरून घ्यायचा आहे. त्यामुळं पॉपलेटची टेस्ट अजूनच वाढते. आता आपले सर्व पापलेट भरून झालेत. हे अर्धा किलो पापलेट आहेत. तर छान असे आपण ते भरून घेतलेत आणि एक अर्धा तास आपण ते मॅरिनेशन असंच ठेवून द्यायचं आहे, म्हणजे ते छान मसाला त्यात मुरला जातो. तर आता आपण तळण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते पाहू. तर इथे 2 ते 3 चमचे आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि 3 चमचे रवा घेतलेला आहे. तर आता हे छान मिक्स करायचं आहे. ह्यात आपण लाल तिखट, मीठ चवीनुसार टाकू शकतो. आणि एका तव्यामध्ये आपण आता छान तेल टाकून पापलेट फ्राय करून घ्यायचे आहेत. तर आता दोन्ही साईडनी पापलेट छान असा कोट करून घ्यायचा आहे पिठात. पाहू शकता मस्त असं छान तो कोट करायचा आहे आणि एक्स्ट्राचं पीठ असं झटकून घ्यायचं आहे आणि तेलात हळूवारपणे सोडायचं आहे. छान असं मंद गॅसवरती आपण हे पापलेट तळून घ्यायचेत. खूप घाई करायची नाही. मस्त असे एक साईडनी कुरकुरीत झाल्यावर ते आपण पलटी करून घ्यायचेत. दोन्हीकडून आपण ते मस्त असे गोल्डन तळून घ्यायचेत. पाहू शकता मस्त असा कलर आलेला आहे आपल्या पॉपलेटला. छान असे मंद गॅसवरती तळून घेऊयात आपण. ते अख्खे तळल्यामुळे थोडासा वेळ लागतो, मंद गॅसवरच तळून घ्यायचेत. ह्या प्रकारे आपण सर्व पापलेट तळून घ्यायचेत. त्याच प्रकारे आपण एक्स्ट्राचं पीठ झटकून घ्यायचं आहे.
पाहू शकता मस्त असे आपले पापलेट तळून झालेत पहिल्या बॅचचे आणि हेही आपण तेलात सोडून घेतलेत. छान असे गोल्डन ब्राऊन कलरवरती तळून घ्यायचेत आणि इथे आपले पापलेट तळून तयार आहेत. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.